असतील नाही रे, तुम्ही पाठीपोटी गेल्यावर काय म्हणते ते पाणी कोण त्याला, तर ती बाई अजून भोकणं झाली, काय चोर काय म्हणते, पाणी येत नाही, काय नाही, मंगळवारी नाही, बुधवारी नाही, असं नाही, तसं नाही. तर त्या नवरा शिवाय त्या ढाकून दिलं. आता हा काय करेल, ऐका ना, आजही नळ घ्यायला पाणी पाणीपट्टी देते ना बाई, ते म्हणते काय गोराच्या गोरा नळ चालू करा, नळाचं पाणी वाटते, नळाला कांदी गिरी करणं. शाश्वत पाणी, the sustainable water, शाश्वत पाणी मिळेल कशामुळं? वॉटर मीटरमुळं. वॉटर मीटरमुळं पाण्याचा उपसा कमी झाला, वॉटर मीटरमुळं वीज बिल कमी झालं, वॉटर मीटरमुळं आमच्या गावात सांडपाणी नाही जाणार, वॉटर मीटरमुळं त्या बाईचं श्रम वाया जात होतं ते कमी झालं. तिला आता पाण्यासाठी थांबायची गरज नाही, ती शेतात बिनधास्त घेईल, कारण वॉटर मीटरमुळं पाणी टाकीमध्ये भरपूर भरलेलं राहील. ज्याला जेवढं पाहिजे पाणी तेच घेईल, जेव्हा पाहिजे तेव्हाच घेईल. अधिक पाणी स्टोअर नाही केलं त्याच्यामुळं डासाची उत्पत्ती कमी होणार का नाही. आणि या टोपल्यामध्ये, त्या टोपल्यामध्ये, त्या भांड्यामध्ये पाणी भरायची गरज आहे का नाही. म्हणून नाही का वॉटर मीटरचं सोल्युशन, असंही सोल्युशन आहे हे तुमच्या गावाला आदर्श आहे. तुमच्या गावाचं नाही का पाणीचं एक शाश्वती तुम्हाला देईल. वर्षाला तुम्ही कॅल्क्युलेट करा, रोजचे दहा हजार लिटर पाणी वाचवत आहे जमिनीतलं काढण्यासाठी, तर तुम्ही जमिनीचं किती चांगलं पाण्याचं हे होईल. पाणी बळकटीकरणासाठी तुम्ही एक खूप चांगलं काम करत आहात की बाबा अनावश्यक तुम्हाला सांगतो, पंचावन्न लिटर सरकारनं प्रत्येक व्यक्तीला पाणी सांगितलं तर पंचावन्न लिटर पाणी पित नाही माणूस, पाच लिटर त्याला अन्न पिण्यासाठी लागतं, बाकीचं पाणी त्याला नाही का चांगलं आंघोळ करता यावं, चांगले कपडे धुता यावं याच्यासाठी. म्हणून.